इथं आपण शेण आणून टाकतो. हे कधी टाकलेलं शेण आहे सर?
महिना ते 2 महिन्यात असेल.
कसं झाले एवढं फडफडीत?
होय.
सहज म्हणजे अगदी चहा पावडर जशी असती एवढं भुसभुशीत आधी कधी व्हायच का हो?
नाही नाही.
हा?
हाताने हेंट बुट्टीत भरायचं आम्ही पहिला.
ज्याला
आता खोरं लावलं की बुट्टी भरते.
भरत्या लगेच.
होय.
म्हणजे असं ढेकूळ येत नाही म्हणा घ्यायला.
नाही नाही, ढेकूळ नाही. ह्या ढेकळाला नुसतं मारलं तरी फुटणार.
होय, वरचं काढलं, कुठलं बी काढा जरा, वरचं काढा बरं.
आता हे आत्ताच आहे की. 4 दिवसाचं खत आहे एवढं.
म्हणजे ही 4 दिवसात सुद्धा?
होय होय.
हे अगोदर शेण कसं असायचं?
अगोदर घट्ट असायचं एकदम.
पाटी टाकली की जागेवर थांबायची.
जाग्यावर हेंटाच व्हायचा ते.
आता ह्यात एक तर हेंटा कुठं आहे का हो?
नाही, नाही.
आता आपण एवढं उकरून बैठलो का, इथं उकरलंय, तिथं उकरलंय, कुठे हेंटा दिसतोय का हो?
हेंटा नाही.
का बरं दिसत नाही त्यात नक्की?
पचनक्रिया मिल्क चार्जरमुळे झाल्यामुळे.
त्यामुळे ह्यात शत्रुकीड अजिबात नाही, हुमणी वगैरे अजिबात दिसत नाही.
ताकद आहे. होय, नाही.
मागच्या वेळेला ज्यांनी खत नेलं होतं त्यांचं काय मत?
होय. ते कगनूच्या पुढे नाही. फोन आलता परवा आम्हाला, आणि खत पाहिजे तुमचं म्हणून. एक दोन टॉल्या तर द्या म्हणली. त्यांनी चार टॉल्या नेल्या, 25 किलोमीटर.
एवढा लांब खत कोण नेते का? पडले.
क्वालिटी एक नंबर आहे म्हणली ते.
आणि परत मागायला आले आणि
लावणीला घातलेलं त्यांनी, ऊस एक नंबर आला सांगितलं.
म्हणजे खताची क्वालिटी पण सुधारते.
क्वालिटी मुलगा आणि बाप दोघांनी भरून नेलं.
दोघातच?
दोघंच यायचे आणि भरून जायचे.
किती टेलर?
आम्हाला भरल्यासारखं वाटलं नाही म्हणले त्यांनी.
भुसभुशीत, भुसभुशीत आहे.
भुसभुशीतपणा.
बरं.
क्वालिटी चांगली असल्यामुळे.
म्हणजे त्यांना आपल्याला लगेच लक्षात येते, ओव्हरऑल त्यांच्या ह्याच्यावरून लगेच लक्षात येते की त्यांना सुद्धा कष्ट लागले नाही आणि मातीला त्या जमिनीला सुद्धा कष्ट लागले नसतील.
टाकायला सुद्धा काहीच नाही हो.
आणि त्या जमिनीला पचवायला सुद्धा ते हलकं झालं.
बोटी टाकली की सगळीकडे पसरायचं. होय होय.
है की नाही?
होय.